महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यात डोंगरमाथ्यावर वसलेल्या चिंभावे धनगरवाडी या गावामध्ये एक दुर्दैवी प्रकार घडलाय. 9 ऑगस्ट रोजी चिंभावे धनगरवाडी गावचे रहिवासी दीपेश विठ्ठल माने यांचा आकस्मिक दुर्दैवी मृत्यू झाला. ठाणे मनपाडा हद्दीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच गावी चिंभावे धनगरवाडी येथे आणण्यात आला. तिथून चिंभावे गावातून धनगरवाडीत जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्याने तेथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करत हा मृतदेह चक्क डोलीच्या सहाय्याने 2 ते 3 किलोमीटर घनदाट जंगलातून पायी वाटेने पावसातून दगड धोंड्यातून तसेच चिखलातून चिंभावे धनगरवाडी येथे कसाबसा आणण्यात आला. तेथील ग्रामस्थांची अवस्था रस्त्याअभावी बिकट झाली होती. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या गरोदर महिलेला उपचाराकरता रुग्णालयामध्ये घेऊन जायचं असेल तर डोलीमध्ये टाकून खांद्यावरती उचलून 2 ते 3 किलोमीटरचा जंगलातून पायवाटेने प्रवास करावा लागतोय. कित्येक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. चिंभावे धनगरवाडीतील ग्रामस्थ कित्येक वर्ष रस्त्याची मागणी करत असून कोणीही याकडे लक्ष देत नाहीये. वाडीची एकूण लोकसंख्या 150 एवढी असून देखील ग्रामस्थांना रस्त्याअभावी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. कित्येक वर्ष रस्ता नाही. शाळेतील मुले शाळेत जाण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर दररोज या डोंगरातून पायी प्रवास करतात. ग्रामस्थांना देखील दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तरी लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या गैरसोयीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी लक्ष द्यावे आणि आम्हाला चारचाकी वाहन जाईल अशा पद्धतीचा डांबरीकरण रस्ता बांधून द्यावा, अशी मागणी चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ करतायत.
पाहिलात ना व्हिडिओ? हा व्हिडिओ रायगड जिल्ह्यामधील महाड तालुका चिंभावे धनगरवाडीतला आहे. मृतदेह गावात नेण्यासाठी चिंभावपासून ते धनगरवाडीपर्यंत जायासाठी रस्ता व्यवस्थित नाही. हा रस्त्यासाठी भरपूर वर्षापासून मागणी आहे आणि काही राजकारण्यांनी 15 वर्ष काय केलंय ते देव जाणे. खरोखर हे मयत नेण्यासाठी बिचाऱ्यांना डोळी करून रात्रीमध्ये न्यावं लागत आहे आणि ह्या परिस्थितीत पावसाच्या काळात म्हणजे 15 वर्ष राजकारण करणारे, 15 वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी काय केलं? विकास बोलताना मी काय विकास केला बघा, लोकांनी बघा.
आता या ठिकाणी धनगर चिंभावे धनगरवाडी या ठिकाणी दीपेश माने ती अशी ठाण्यामध्ये घटना घडली की आमचं लय कंडिशन लय बेकार. इकडे आणलं परीत तर लय असं कंडिशनमध्ये आलं की आम्ही वयस्कर माणसांनी काय करावं आणि कसं राहावं असं विचार पडले. पण त्याच्यामध्ये आम्ही स्वतः जोर होऊन तिथनं वाकोली गावातनं कसं तरी आम्ही त्यांच्या घरी आणलं. लय कठीण जे बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ पण काढला असेल, काय केलं असेल, त्यांनी लावले असतील, पण लय कंडिशन लय बेकार आलेलं आहे. आणि त्याच्यापुढं दुसरं एक आहे की आता तिथं जो आमची वाडी आहे चिंभावे धनगरवाडी, तिथं अशी दोन पेशंट जर पडलेली आहेत ते नेऊ शकत पण नाही आणि वयस्कर माणसं काय गोष्ट.
आज आम्हाला रस्ता नाही आहे, आज आम्हाला पाणी नाही आहे, नाही लाईटीचा ठिकाणा नाही आहे, रस्त्याला लाईट नाही आहे, झाडामध्ये आम्ही राहतो, आम्ही झाड रस्त्याला हे आहे. आमची कोण माणसं आजारी पडली, डिलिव्हरी कुणाची झाली, सर्व घरी आमचं नाही दवाखाना आहे, नाही डॉक्टरी आहे, नाही काहीच नाही आमच्याकडे, साधन आहे काहीच नाही आहे अजिबात. आता मरण झालं तरण झालं, आम्ही झोळीमध्ये कपड्यामध्ये बांधून घेऊन जात आहेत. सर्व काय हे होतं आहे आमच्याकडं, काय कोण हीच लक्ष देत नाही. आम्ही एवढी मतदानं करतो, हे करतो, लक्ष पडत नाही आमचं आमच्यावर. मग आम्ही ह्याच्या पुढं काय करायचं, कसं राहायचं? आत्ता आमच्याकडे 2 पेशंट आहेत, पण त्यांना डॉक्टरांची जरुरी आहे, तरी डॉक्टरी आमच्याकडे होत नाही, कारण काय त्यांना न्यायलाच मिळत नाही, भेटत नाही. ह्या पावसामुळे ह्यामुळे आमची लय परिस्थिती बिकट आहे. मग त्या परिस्थितीला आम्ही काय करायचं, कसं राहायचं?